जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील मौजे तिघरा, वडगाव, मोयखेडा, दिगर, वाडी, नवी दाभाडी, सामरोद शिवारातील 1970 पासून वनजमिनी कसून उपजीविका करणाऱ्या भूमिहीन बांधवांच्या शेकडो हेक्टर जमिनींचे अतिक्रमण वन विभागाने जानेवारी महिन्यात उद्ध्वस्त केले आहे. वन विभागाने मृदसंधारण आणि वृक्षारोपणाच्या नावाखाली या अतिक्रमण केलेल्या वनजमिनी उच्च न्यायालयाच्या स्थगन आदेश असताना देखील उद्ध्वस्त केलेल्या आहेत. त्यामुळे या वनजमिनी कसणाऱ्या भूमिहीन बांधवांना उपासमारीची वेळ आलेली आहे. जामनेर तालुक्यातील वनक्षेत्राच्या लागून असणाऱ्या या वनजमिनी म्हणजेच पूर्वीच्या मुलकी जमिनी होत्या आणि यात उच्च न्यायालयाने स्थगन आदेश दिल्यानंतर सुद्धा वन विभागाने मृदसंधारण आणि वृक्षारोपण करण्याच्या नावाखाली ही अतिक्रमणित शेकडो हेक्टर जमीन खोदून काढली आहे. शासनाच्याच अध्यादेशानुसार यातील काही भूमिहीन बांधवांच्या नावावर याच गटातील जमिनी झालेल्या असून काही भूमिहीन मात्र यापासून अजून सुद्धा वंचित आहेत. न्याय मिळण्यासाठी शासन दरबारी सतत पाठपुरवठा करून सुद्धा न्याय मिळत नसल्याने हे वंचित भूमिहीन वन जमीन अतिक्रमणधारक उच्च न्यायालयात गेलेले आहेत. त्यांनी वनजमिनीवरील अतिक्रमण पात्र अपात्र होईपर्यंत स्थगन आदेश आणलेला असताना सुद्धा वन विभागाने या अतिक्रमण केलेल्या भूमिहीनांवर अन्याय केल्याचा निषेधार्थ भूमिमुक्ती मोर्चा या संघटनेने 8 जुलै रोजी जामनेर शहरात रास्ता रोको आंदोलन करण्याचे ठरवले आहे.
महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाने गेल्या जानेवारी महिन्यामध्ये जे अतिक्रमण करणाऱ्या शेतकऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला होता, त्या जामनेर तालुक्यातील काही शेतकऱ्यांवर हा एक प्रकारचा अन्याय आहे. आणि आता आपण आलो आहोत मोयखेडा दिगर या क्षेत्रामध्ये. तर फॉरेस्टच्या वन विभागाच्या जमिनी या शेतकऱ्यांनी 1970पासून कसतायत आणि त्याच्यावर आपला उदरनिर्वाह चालवत आहेत, आपल्या कुटुंबाचा भरणपोषण केलं जात आहे. मात्र 13 जानेवारी 2017चा आदेश असताना, कोर्टाचा स्टे ऑर्डर असताना सुद्धा वन विभागाने त्याच्या आदेशाला केराची टोपली दाखवली आणि अक्षरशः शेतातल्या उभ्या पिकामध्ये यांनी JCB चालवलं आणि एक प्रकारचे चर खोदून घेतलेत. आपण याविषयीची अधिक माहिती ज्यांच्यावर अन्याय झाला अशा त्या शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत जनार्दन करपे. मला सांगा, हा आपण जे म्हणतायत की ही आपण जमीन 1970 कसतायत, आपला उदरनिर्वाह जमिनीवर चालतो, नेमकं वन विभागाने जी कारवाई केली त्याची आपल्याला काही पूर्वकल्पना होती?
बरोबर. पूर्वी म्हणजे त्यांनी आम्हाला 7 तारखेला नोटीस दिली, 7 ते 7 जानेवारी 2017. नंतर त्यांनी लगेच 11 तारखेला नोटीस आहे, कारवाईच केली. तोपर्यंत आम्ही ना कोर्टाच्या स्टे स्थगन अर्ज आणून सनी त्यांनी दुमवलं नाही, त्यांनी मानलं नाही. दाखवत होतो आम्ही त्यांना की बुवा हा अर्ज आहे आमच्या, जो हे असं नोटीस आहे, तरी त्यांनी त्या गोष्टीला केस त्याची पुढे समजून नाही आमच्यावर हा अन्याय केला आहे. हे जे चाऱ्याच खोदल्या ते म्हणत तुम्हाला कायद्याने करायचं आहे, कोर्टात तुमची केस आहे, तुम्ही कोर्टात भांडत राहा, आम्हाला जे काम करायचं ते करू द्या. हा एक प्रकारचा आमच्यावर अन्यायच आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयाची म्हणजे अक्षरशः जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घ्यायला पाहिजे, मात्र मृद व जल संधारणाच्या नावाखाली हा संपूर्ण प्रकार वन विभागाने केल्याचं उघडकीस येत आहे. आपल्यासोबत अजून एक अन्यायग्रस्त शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशीच त्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहोत. मला सांगा, नेमकं शासनाने जे वन विभागाने आपल्यावर जे अतिक्रमणाची कारवाई केली ती कशी वाटली आपल्याला, काय वाटतं?
अन्याय झाला आमच्यावर.
अच्छा,
अन्याय केला त्यांनी.
अन्याय केला तुमच्यावर.
हो.
आणि तुम्हाला काही सूचना काही बरं, आपल्या घर शेतीचा किंवा आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आपण कसं,
न सूचना देता याच्यावरच अवलंबून, याच शेतीवर, दुसरं काहीच नाही आमच्याकडे.
किती वर्षापासून जमीन कसतात?
70-71 पासून, 71 पासून
अच्छा, त्यापासून आपण जमीन करतायत, शेतीत पिकं घेतायत.
हो हो
त्याच्यानंतर अजून काही कायदे आलेत, त्या कायद्यानुसार आपल्या काही नोटीस वगैरे काही गुन्हे वगैरे दाखल झालेत का शासनाकडून?
हो. 81मध्ये झाला होता.
अच्छा,
त्याच्यानंतर GR निघाला.
त्याच्यानंतर GR निघाला. GRमध्ये बी आमचा काही न्याय लागला नाही, वंचित राहिलो.
GR पासून आम्ही वंचित राहिलो.
त्याच्यानंतर आता यांनी कारवाई केली, आम्ही स्टे आणला. त्याच्यानंतर सुद्धा यांनी रोपे लावलेली आहे, इथे बी लावले आहे. निरंतर स्टे असताना सुद्धा या लोकांनी, फारेस्टवाल्यांनी बी लावला आहे. कोर्टाच्या आदेशाला न जुमानता यांनी अशी कारवाई केलेली आहे, अन्याय केला आहे आमच्यावर.
तर कोर्टाच्या कायद्याला किंवा कोर्टाच्या निर्णयासुद्धा वन विभागाने जुमावलं नाही आणि जळगावचे वन विभागाचे अधिकारी यांनी ही कारवाई केली. संबंधित शेतकऱ्यांच्या जीवावरच एक प्रकारे त्यांच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहावर घाला घातला आहे. जानेवारी महिन्यामध्ये शासनाच्या वन विभागाने काढलेल्या अतिक्रमणामध्ये ज्या जमिनी होत्या त्यांच्यावरचं अतिक्रमण हटवलं होतं. त्याचप्रमाणे जामनेर तालुक्यातील काही गावांमध्ये ही धडक मोहीम राबवली होती, मात्र काही शेतकऱ्यांसाठीच हा अन्याय धरला आहे. आपण आता अशाच एका अन्यायग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतावर किंवा त्या भागात आहोत. आता आपण आहोत वडगाव टिकरी या शिवारामध्ये, ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जे शेतकरी कसत होते, मात्र शासनाच्या वन विभागाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी त्यांना रीतसर अशी नोटीस न देता किंवा तुटपुंजा कालावधी देऊन नोटीस बजावली आणि त्यांच्या जमिनीवरचं अतिक्रमण काढण्यात आलं. मात्र जो अन्याय त्यांच्यावर झाला त्या अन्यायाची दाद आजपर्यंत कोणी घेतली नाही. आज त्यांच्या जमिनी हिसकावल्या गेल्यात, बळकावल्या गेल्या, शासनाने जमा करून घेतल्यात. आता आपण अशाच एका अन्यायग्रस्त शेतकऱ्यांशी बोलणार आहोत. मला ते शेतकरी वडगाव टिकरे शिवारात आहेत, अशोक साबळे यांच्याशी बोलणार. आपण काय सांगाल याबद्दल?
नमस्कार साहेब. हा, मी असं सांगू इच्छितो, आमचे वडील 1970पासून अतिक्रमण जमीन पेरून खात आहे. त्यांच्यावर त्यांचा उदरनिर्वाह आजपर्यंत चालू आहे. 1977मध्ये GR आला त्या शासनाचा, त्या शासनाच्या GRनुसार आम्हाला त्या GRनुसार आम्हाला जमीन दिलेली नाही. इतर शेतकऱ्याच्या नावावर जमीन झाले आहे.
तसंच 81मध्ये सुद्धा आमच्यावर केसेस झाल्या. 80मध्ये ज्यांनी शासनाने काही फॉरेस्टच्या जमिनी लोकांच्या नावावर केलेल्या आहे. 1995मध्ये आमच्या शेतामध्ये बैलजोडी नांगर हे फॉरेस्ट ऑफिसने जप्त केली होती. ते जप्ती करत असताना सुद्धा त्यांनी आम्हाला 3 हप्त्यामध्ये आमच्या ताब्यात दिली. तसेच आपला 2002मध्ये GR आला, त्या दोनच्या GRनुसार आम्ही तालुका पुनर्वलोकन समिती जामनेर ह्या समितीने व गाव समितीने आम्हाला त्या याच्यामध्ये पात्र म्हणून घोषित केले. तसेच 2005 व 6चा GR आला, त्या GRनुसार आम्ही नियमानुसार दावे दाखल केले. ते दावे दाखल करत असताना त्या शासनाच्या याच्यामध्ये दावे दाखल केले आणि त्यातले आमचे काही पुरावे गहाळ करून आम्हाला आज रोजी आमच्या ताब्यातून ही जमीन फॉरेस्ट ऑफिसने हिसकावून घेतली. आज रोजी आमच्या कुटुंबावर, आमच्यावर, सर्व शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आम्ही आज देशोधडीला लागलेला आहे. असा आमचा निर्धार आहे की आता हे गाव काय, गाव सोडून काय, पण कुठेतरी निघून जावं आणि काहीतरी करावं, असा आमच्यावर शासनाने आमच्यावर एक प्रसंग टाकलेला आहे. तसेच माननीय आम्ही औरंगाबाद उच्च खंडपीठाकडे याचिका दाखल केली. ते याचिका माननीय तहसीलदार और अजून तालुका लेवलचे जे वन कर्मचारी यांना दिली. देऊनसुद्धा त्यांनी आमचं अतिक्रमण हटवायची मोहीम कमी केली नाही आणि केलं तीव्र केली. आणि आम्हाला शेताच्या बांधावर जर आले तुम्ही तर विचार करा, तुमच्यावर आम्ही अनेक गुन्हे दाखल करू आणि तुम्हाला देशोधडीला लावून टाकू, तुम्हाला जेलची हवा खायला देऊ. त्याच्या योगाने आम्ही शेतामध्ये आतापर्यंत पाव टाकलेले नाही. आणि कोर्टाचा आदेश असताना सुद्धा त्यांनी शेतामध्ये बी आणि मजूर लावून शेतामध्ये बी टाकलं. हा कोर्टाचा अपमान त्यांनी केला आहे. अपमान करून असं अपमान केलेला आहे. आणि ते आज रोजी बी आम्हाला असं म्हणतात की आम्ही कोर्टाचा अपमान केलेला नाही, आम्ही आमच्या रीतशीरप्रमाणे आम्ही कारवाई करतो आहे. असं हे फॉरेस्ट कर्मचारी व इतर त्यांचे मोठे अधिकारी आम्हाला भूलथापा देतात व आमच्यावर दबाव टाकून आम्हाला यांनी हुसकावून लावलेलं आहे. तसेच आम्हाला असं शासनाला असं सांगायचं आहे की आमची इथं आमचे जे कुटुंब आहे, हे कुटुंब आज उघड्यावर पडले, वाऱ्यावरती पडलेले आहे, याचा कोणी विचार करत नाही. आम्ही वेळोवेळी तहसीलदार, वन कर्मचारी, जिल्हा अधिकारी, प्रांत यांच्याकडे वेळोवेळी कागदपत्र व्यवहार केलेले आहे. तसेच माननीय ते आयुक्त त्यांनासुद्धा केलेले आहे, मुख्यमंत्री यांना केलेले आहे, वनमंत्री यांना आम्ही पत्राद्वारे निवेदन दिलेले आहे. तरी त्यांनी आमच्या आजपर्यंत काही दखल घेतलेली नाही. दखल घेतली फक्त हीच आमचं जे कुटुंब आज वाऱ्यावरती उघड्यावरती यांनी ह्या टाकलेलं आहे, एवढीच त्यांनी दखल घेतली की हे आम्हाला आजची भाकर आमच्या लेकरबाळाच्या तोंडातून त्यांनी हिसकावून घेतलेली आहे. तरी आम्हाला शासनाला किंवा आमचे हे JB Maharashtra यांच्याकडे आम्ही गेलो असता यांनी आमची आज रोजी त्यांनी दखल घेतली व आज आमच्या शेतामध्ये ते आज आले.
हा, आता आम्हाला इतकंच असं म्हणायचं आहे की ह्या यांच्या माध्यमातून जर आम्हाला न्याय मिळत असेल किंवा आमच्या लेकराबाळांना जर समजा रोजीरोटी मिळत असेल, भाकर मिळत असेल, तर आमचे खूप त्यांचे आभार व्यक्त करू शकतो आम्ही.
कोर्टाचा आदेश असताना आदेशाला सुद्धा स्टे ऑर्डर असताना सुद्धा आदेशाला जुमानलं नाही आणि फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी यांच्या शेतावर एक JCB चालवला. तो JCB फक्त त्यांच्या शेतावरच नव्हतं, त्यांच्या मुलाबाळांवर, त्यांच्या कुटुंबावर चालवलेला एक आसूड आहे. महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाने जे अतिक्रमण झालेल्या जमिनीवरचं अतिक्रमण हटवलं आहे आणि काही शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली. त्या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना जे निवेदन देण्यात आले त्यामध्ये भूमिमुक्ती मोर्चाचे द्वारे सुद्धा कलेक्टरला निवेदन देण्यात आलं होतं, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं होतं. त्या संदर्भामध्ये जामनेर तालुक्याचे तालुका अध्यक्ष, भूमिमुक्ती मोर्चाचे तालुका अध्यक्ष सुखलाल तायडे आपल्यासोबत आहे. नेमकं त्यांनी या संदर्भात जिल्हाधिकाऱ्याला निवेदन काय म्हटलं आहे त्याबद्दल त्याची माहिती जाणून घेणार. मला सांगा, आपण जो जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे की 8 तारखेचं जे आंदोलन आपण नेमकं कोणत्या स्वरूपात असेल?
आम्हाला जी शेती मिळाली आहे आता त्याच्या संदर्भात आहे. आमच्या शेतीमध्ये मोठमोठाले चाऱ्या खड्डे खोदून टाकले आणि काही ठिकाणी आमचे जे वाडीचे जे आहे तर त्यांच्या शेतात तर म्हणजे कपाशी असताना सुद्धा JCB चालवले आहे.
उभ्या पिकामध्ये असं
बरं, आम्ही उभ्या पिकामध्ये स्टे ऑर्डर दिल्यानंतर सुद्धा त्यांनी दुसऱ्या दिवशी पण कारवाई थांबवली नाही. ज्या पहिल्या दिवशी आम्ही स्टे ऑर्डर भेटल्यानंतर संध्याकाळी त्यांच्याजवळ घेऊन गेले तर ते सांगत होते की अँड अदर म्हणजे आम्हाला कोण यांच्या खाली काही समजत नाही, कोण धरणार बा.
अच्छा,
पण मग दुसऱ्या दिवशी तरी त्यांनी ते शेती थांबवायला म्हणजे जे JCB वगैरे ते
कारवाई थांबवायला पाहिजे होते.
थांबवली नाही. हां, त्याच्यामुळे आता आमच्यावर काय स्टे ऑर्डर असताना त्यांनी शेतामध्ये बिया वगैरे टाकले आहे, तर ही कारवाई जर नाही थांबवली गेली तर मग आम्ही शेवटून आता आंदोलन करायचंच ठरवलेलं आहे. जर न्याय नाही मिळाला तर मग आता पुढचं पण काय करायचं ते ठरवू आता.
नेमकं आंदोलन आपण रास्ता रोको म्हटलंय, कोणत्या ठिकाणी आंदोलन होईल नेमकं?
हो, जामनेर ठिकाणी, जामनेर चौफुल्ली, भुसावळ चौफुल्ली जवळ.
कोणत्या ठिकाणी?
बरोबर.
तर हे होते भूमिमुक्ती मोर्चाचे तालुका अध्यक्ष सुखलाल तायडे. जर आंदोलन समजा जिल्हाधिकाऱ्यांनी किंवा वन विभागाने जर या अतिक्रमण झालेल्या किंवा अन्याय झालेल्या शेतकऱ्यांवर जर न्याय दिला नाही, शासनाने जर न्याय दिला नाही तर आम्ही आंदोलन करू आणि रास्ता रोको केला जाणार आहे. भुसावळ ते औरंगाबाद मार्गावर आंदोलन केलं जाणार आहे. कॅमेरामॅन विकास इंगळेसह मी विद्यानारायण, JBN Maharashtra news, Jamner.
Jamner तालुक्यातील चिंचखेडा तवा या गावात बुधा जयराम बोरसे या नावाने शासनाची कोणतीही मान्यता नसलेले माध्यमिक विद्यालय सुरू आहे. सदर शाळा ही येथील ग्रामपंचायत प्रशासनाचा ठराव अथवा ना हरकत प्रमाणपत्र नसताना ग्रामपंचायतीच्याच नवीन इमारतीमध्ये भरत आहे. 5वी ते 8वी पर्यंतचे वर्ग या शाळेत सुरू असून प्रत्येक वर्गातील विद्यार्थी संख्या ही कमी असून एकूण पटसंख्या फक्त 55 आहे. शिक्षण विभागाची मान्यता नसल्याने या शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारापासून वंचित राहावे लागत आहे. याबरोबरच त्यांना शासनाच्या विविध शिष्यवृत्तीपासून सुद्धा वंचित राहावे लागणार आहे.
भविष्यात ही शाळा काही कारणास्तव बंद पडल्यास UDISE number नसल्याने या शाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे. 5 किलोमीटर पर्यंत जर अन्य माध्यमिक विद्यालय असल्यास नवीन शाळा सुरू करता येत नसल्याचा मात्र शासनाच्या अध्यादेशाला केराची टोपली दाखवत येथील काही बड्या राजकीय व्यक्तींच्या सहकार्याने चिंचखेडा तवा गावातील नवीन ग्रामपंचायतीच्या इमारतीमध्ये ही शाळा सुरू आहे. संबंधित संस्थाचालक आणि गावातील काही राजकीय पुढाऱ्यांमध्ये शाळा असल्याची चर्चा दबक्या आवाजात या परिसरात ऐकायला मिळत आहे.
चिंचखेडा तवा या गावामध्ये एक नव्याने हायस्कूल उघडण्यात आलेलं आहे, बोरसे माध्यमिक विद्यालय म्हणून. बोरसे माध्यमिक विद्यालयाला शासनाने कोणत्याही प्रकारची परवानगी दिलेली नाही. त्याचबरोबर ही जी शाळा आहे, जी शासनाने बांधून दिलेली इमारत आहे, ग्रामपंचायतची लाखोची इमारत, तर ही खाजगी शाळा या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये भरवली जाते. तर या संदर्भामध्ये विचारणा केली असता येथील जे स्थानिक अध्यक्ष व मंडळी असतील किंवा संचालक मंडळी असतील यांनी उडवाउडीचे उत्तरं देऊन नागरिकांना या ठिकाणी भूलथापा दिलेल्या आहेत. परंतु याचबरोबर या ठिकाणी या विद्यार्थ्यांचं देखील शैक्षणिक नुकसान होत आहे, तर हे कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे आणि जे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान करत आहे अशांवर कायदेशीर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी येथील सुज्ञ नागरिकांनी केलेली आहे. तर आपण बघू शकता या ठिकाणी की विद्यार्थी देखील या ठिकाणी बाहेर फिरतायत. त्याचबरोबर शिक्षक वर्गांचं, शिक्षकांचं कोणत्या प्रकारचं त्यांच्यावरती नियंत्रण नाही आणि ही ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ही शाळा या ठिकाणी भरवण्यात येत आहेत. जलाल तडवी हे आपल्यासोबत आहेत, तर आपण या संदर्भातले, या शाळे माध्यमिक विद्यालयाच्या संदर्भातली माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. याची परवानगी ग्रामपंचायतमध्ये भरवण्यात यावी या कोणत्या अनुषंगाने घेण्यात आलेली?
हे काही अनुषंगाने घेतलं नाही, तर गावाचं काम आहे, गावाचे पोरं आहे म्हणून गावाचे ते भरायचे बा त्याच्यात, गावाची मालमत्ता आहे.
गावाची मालमत्ता आहे. कोणत्याही प्रकारचा रीतसर कागदपत्र वगैरे झालेले आहे
का ते सांगताय की कृती आराखड्यामध्ये नाव आलं आहे बा आमच्या शाळेचं, कृती का 2 महिन्यांना तिची भेटेन बा असे बोलताय.
तोपर्यंत या विद्यार्थ्यांचं जे शैक्षणिक नुकसान म्हटलं जातं, स्कॉलरशिप व इतर जे शासनाकडून मिळणारे या 5-7वीच्या विद्यार्थ्यांपर्यंतची जी खिचडी असते ती खिचडी देखील या विद्यार्थ्यांना मिळेल का?
तिथे तिथे जबाब देतील ना चेअरमन साहेब, आणि ते नेणार आहे ना ते आता उद्या येतील त्यासाठी.
चेअरमन साहेबांनी अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारचं आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही 2 दिवसानंतर या, आम्ही तुम्हाला आमची रीतसर परवानगी दाखवू, कृती आराखड्यामध्ये आमचं नाव आलेलं आहे ते दाखवू, परंतु त्यांनी फक्त ह्या भूलथापा दिलेल्या आहेत व येथील विद्यार्थ्यांचं ते शैक्षणिक नुकसान करत आहे.
कृती आराखडे नाव आहे त्याचा जबाब तर तेच देणार आहे ना. हां, चेअरमन साहेब होते, त्याच्यावर कारवाई होईल.
हे जे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे, आपण या गावाचे एक प्रतिष्ठित नागरिक आहात, तर या विद्यार्थ्यांचं जे शैक्षणिक नुकसान होत आहे तर याला सर्वस्व जबाबदार आपण कोणाला पकडणार?
आम त्या चेअरमन साहेबालाच केलं जाईल ना. त्याला कसं आहे की तो कधी म्हणतो की आहे म्हणून त्याच्या भरवशावर चालू आहे सगळं ते. तिथं कधी नसल्याला कसं काय होणार आहे ते.
म्हणजे भरोशावरती फक्त ही शाळा चालू आहे, कोणत्याही प्रकारचं लेखाजोखा तुम्हाला बघायला मिळालेला आहे किंवा नाही?
कृती आराखड्यात नाव आहे म्हणे.
नाही, तुम्ही ते कागदपत्र बघितलेत का?
बघितलं ना, कृती आराखड्यात नाव आहे असं.
कृती आराखड्यात नाव आहे, आराखड्यात नाव आहे.
हां हां, कृती आराखड्यात नाव आहे ते. हां, मंजूर दोन शाळा मंजूर आहे, एक ते वासननगरची नाही आहे.
या दोन शाळा मंजूर आहेत, तर हिची भरवण्याची परवानगी ग्रामपंचायतमध्ये कोणी दिलेली आहे?
बरं नाही, गावची शाळा आहे, गावच्या पोरं तुम्ही जर म्हणताय कोणी आमच्या गावाचं काही तक्रार आहे तर आम्ही बंद करतो आजच. एक बी माणसानं काही तक्रार दिली ते बंद करतोय. आम्हाला काही त्याच्यात काही ढोरा बकऱ्या कोणले पोरं आहे ते.
नाही, मग जर का ग्रामपंचायत प्रशासन चालवण्यासाठी जर का ग्रामपंचायत बांधली गेलेली आहे तर त्या ठिकाणी एखादी माध्यमिक शाळा, खाजगी माध्यमिक शाळा चालवण्याच्या मागचा उद्देश काय?
ते बाहेरगावचे पोरं नाही ना, गावचे पोरं आहे ना ते. सहकार्य म्हणून कसं सहकार्य करू आलो आम्ही. कोणाची कधी तुम्हाला तकलीफ असेल आजच बंद करून टाकू दिले.
सहकार्य म्हणून सनी जर का तुम्हाला करायचंच आहे, विद्यार्थ्यांचा जर का शैक्षणिक तुम्हाला फायदा बघायचाच आहे तर या विद्यार्थ्यांसाठी इथे एखादी ज्यांचं काही घर असेल तर ते दिलं पाहिजे. शासनाची मालमत्ता डायरेक्टली प्रायव्हेट म्हणून वापरणं हे कुठपर्यंत योग्य वाटतं तुम्हाला?
योग्य आता तुम्हाला आता ते बी शासनाला सम्य आता ते आता चालू करून दिलं त्याला काय करणार आहे. सहकार्य म्हणून चालू आहे त्याला, दुसरं काय नाही.
हे ह्या ठिकाणी फक्त आपल्याला प्रश्नांना काहीतरी उत्तरं म्हणून ही दिली जात आहेत. प्रत्यक्षात बघितलं तर हे संपूर्णपणे आरागोंदी हा कारभार चालू आहे, तर याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे.
गुरुपौर्णिमेनिमित्त रावेर तालुक्यातील पाल येथील वृंदावन धाम येथे जाण्यासाठी मार्गक्रमण करत असलेल्या सोयगाव येथील पायी दिंडीचे स्वागत जामनेरमध्ये श्री श्याम चैतन्य महाराज यांच्या वतीने उत्साहात करण्यात आले. दिंडीचा मुक्काम जामनेरातील श्री गुरुदेव सेवा आश्रमात होता. आश्रमात या प्रसंगी सत्संगाचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. आज सकाळी दिंडीने पाल येथील वृंदावन धाम आश्रमाकडे मार्गक्रमण केले असून गुरुपौर्णिमेच्या दिवशी या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत.
सोयगाव तालुक्यातून दिंडी आलेली आहे व त्यांचा मुक्काम हा श्याम चैतन्य महाराज यांच्या आश्रमावर झालेला असून आता ती दिंडी त्यांच्या पुढील प्रवासाला निघालेली आहे. आपण त्याबद्दलची संपूर्ण माहिती श्याम चैतन्य महाराज यांच्याकडून जाणून घेऊया.
जय श्री कृष्ण. यह जो दिंडी है ये सोयगांव तालुका से हमारे जो बापूजी के से जुड़े हुए हमारे साधक परिवार है, जामथी तांडा, वरखेड़ी तांडा, जंगला तांडा, ये उनके गांव से लेकर तो पाल तक एक 5 दिन का इनका प्रवास रहता है। और इन गुरु भक्तों का एक ही है कि हमारे गुरु का दर्शन गुरु पूर्णिमा के दिन हम एक प्रचार के माध्यम से लेकर चले। और ये गुरु और शिष्य का एक बहुत बड़ा संबंध होता है। जैसे बारिश में हम खेत में अलग अलग धान्य बोते हैं और वो अच्छा निकल कर बाहर आता है, ऐसे ही गुरु पूर्णिमा एक हमारा साधक और शिष्य का एक बहुत बड़ा त्यौहार है कि इस दिन गुरुदेव हमको एक आध्यात्मिक शक्ति देकर हमारी आत्म जागृति का एक मार्ग बताते हैं कि प्यारे बंधुओं, व्यसन फैशन से बाहर निकलकर हम ईश्वर तक जोड़ने का काम करें। कोई ईश्वर कहता है, कोई अल्लाह कहता है, मालिक एक ही है। तो एक गुरु हमको एक बहुत बड़ा मार्ग देता है। और इस माध्यम से, चैनल के माध्यम से मैं एक पूरे संसार को एक संदेश देना चाहता हूँ कि गुरु पूर्णिमा के दिन हम गुरु को कुछ भेंट देना चाहिए, ऐसा शास्त्र प्रमाण है। तो प्रिय बंधुओं, जो ओरिजिनल गुरु है, ये कोई आर्थिक आप पैसा दे दो या कपड़े वस्त्र दान कर दो, इससे खुश नहीं होते। हमारे जो ओरिजिनल गुरु है वो हमारी आत्म जागृति से ज़्यादा खुश होते हैं। तो आज के दिन हम गुरु को यदि कोई भेंट देना चाहते हैं तो हमारे गांव में गुरु के नाम से एक पौधा लगाइए और उसको जगाइए। हमारे गांव में व्यसन मुक्ति होनी चाहिए, हमारे गांव में स्वच्छता अभियान होना चाहिए। हमारे अंदर जो अंधश्रद्धा है वो निकल कर हम एक अच्छे मार्ग पर, एक गुरु के बताए हुए मार्ग पर चले और हमारे जीवन को विकास हो, हमारे जीवन में सुख शांति मिले। ये संदेश में यदि आजकल हम लोग कंपटीशन में उतर गए, वो ऐसा करता है कि हम ऐसा करें, हम ऐसा करें तो वैसा करें, लेकिन कंपटीशन यदि करना है तो हम इस चीज़ का कंपटीशन करें कि किसी का बच्चा 80% मिलाया है तो मेरा बच्चा 90% मिला है। किसी के खेती में यदि 40 क्विंटल कपासी निकली तो मेरे खेत में 50 क्विंटल निकले। इससे हमारा विकास होगा, न कि राजकारण में आकर हम लोग एक छोटी छोटी बातों में आकर हमारे गांव का एकता का विघटन हो, एकता बिगड़े, हमारी मानसिकता बिगड़े, ये न चाहते हुए एक गांव में जोत से जोत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। ये बापूजी ने जो हमको संदेश दिया, हमारे बापूजी अभी तो महाराष्ट्र में नहीं लेकिन 7 राज्य में उनका भक्त परिवार जुड़ा हुआ है। पूज्य बापूजी का जन्म गांव वृंदावन धाम पाल में है और पाल में एक सुंदर वृंदावन धाम करके एक मनुष्य को बनाने की फैक्ट्री वहाँ बनाई गई है मेरे बापूजी के द्वारा। तो हम लोग बापूजी के बताए हुए मार्ग पर चलकर हमारे जीवन को ऐसा विकास करें कि हमारे गुरु भी हम पर खुश हुए कि मेरे बच्चे मेरे मार्ग पर चलकर एक अच्छा रास्ता तैयार रहे हैं और आने वाली पीढ़ी को अच्छे संस्कार मिले। ये हम बापूजी के चरणों में प्रार्थना करेंगे कि हम सब में संगठन बने, क्योंकि संगठन आज कलयुग में कभी यदि कोई बहुत बड़ी ताकत है कि संघ शक्ति कलयुग है। कलयुग में आज संगठन की जरूरत है। हम आए, आगे बढ़े, गुरु के बताए हुए रास्ते पर चले, अंधश्रद्धा से दूर हो, व्यसन मुक्ति हो, वृक्षारोपण हो और हमारे बच्चों में स्कूल में जाने का जो एक खेड़ों पर जो हमारे बच्चों को स्कूल का ये थोड़ा सा कमजोरी होती है, वो हम ज़्यादा से ज़्यादा बच्चों पर स्कूल में डालें और उनको स्कूल पढ़ाएं, उनका जीवन विकास करें। इन्हीं दो शब्दों के साथ हमारे JBN Maharashtra जो जामनेर का हमारा परिवार है, उनकी पूरी टीम को गुरु पूर्णिमा की शुभकामना देते हुए बहुत बहुत बधाई। जय श्री।
महाराजांनी आपल्याला या दिंडीबद्दलची संपूर्ण माहितीही दिलेली आहे. त्याचबरोबर ही दिंडी पाल आश्रम पायीही निघालेली आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी लहान मोठे भक्तजन या ठिकाणी दिंडीमध्ये उपस्थित आहेत. त्याचबरोबर त्यांचा दिंडी काढण्याचा फक्त धार्मिक हा हेतूच नसून व्यसनमुक्ती करण्यासाठी, त्याचबरोबर झाडे लावा झाडे जगवा हा उद्देश घेऊन सुद्धा ते या ठिकाणी त्यांची दिंडी ही कायम पुढच्या प्रवासाला निघालेली आहे. कॅमेरामन एजस खानसह मी मिनल चौधरी, JBN Maharashtra news, Jamner.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा JBN Maharashtra news. नमस्कार.